अपक्ष उमेदवाराच्या प्रचारासाठी जगताल साहेबांनी बैठक घेतली आणि त्या बैठकीत जगताल साहेबांनी आमचे नेते आदरणीय जयंतराव पाटील साहेब यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे आरोप केले पण आमची जगताप विनंती आहे की आमच्या नेत्यांनी सांगली जिल्ह्यातली खासदारकीची जागा मागितली नाही राष्ट्रवादी पक्षाला असं असताना जे काँग्रेसचे जिल्ह्याचे नेते आहेत प्रदेशाचे नेते आहेत राज्याचे नेते आहेत ते नेते सर्व काँग्रेसची जागा ज्या वेळेला शिवसेनेला सोडणार होते त्यावेळी वेळेला हातात टाळ घेऊन टाळ वाचत होते काय त्यामुळं जगताप साहेबांनी जे आरोप केलेले आहेत ते बिनबुडाचे आरोप आहेत आता झालंय काय जगताप साहेबांनी एकदा या तालुक्यात अपक्ष अंतर करून लावलेला निवडून भाजपच्या तिकीटवरती काय झेरो का असताना जगताप साहेबांनी खाडीला निवडून स्वतःही आपण त्या भाजप पक्षातून निवडून आहोत परंतु भाजपच्या त्यांच्या अंतर्गत मतभेदामुळं त्यांनी भाजपचा प्रवास पदाचा राजीनामा सदस्य पदाचा आणि त्याचा स्वतंत्र अपक्ष आहे त्यामुळं थोडंसं जगताप साहेबांचे मनसेर पीचर झाले आणि त्यामुळं ते ज्यांनी ह्या काँग्रेस पक्षाची जागा मिळू शकेल नाही त्याच्यावर आरोप न करता आमचे नेते जयंतराव पाटील साहेबांचे तुझे आरोप झालेले आहेत ते चुकीचे आरोप आहेत ती जगताप साहेबांना विनंती आहे तुम्ही या तालुक्याचे नेते माझे आमदार आहे आपण आमच्या नेत्यावरती असे आरोप यापुढे करू नका ज्या काँग्रेसच्या नेत्यांनी ती जागा मिळू शकले नाही खासदारकीची सांगली जिल्ह्यातली त्यांच्यावरती तो दोष आहे त्यांचा तो प्रश्न आहे त्यांच्यावरती आपण या पुढच्या काळात आरोप करावेत करा आमच्या नेत्यावरती अशा प्रकारचे गंभीर आरोप करण्याची ఉద్యోగ యాప్ చేస్తామని పొందుతారు